हाय हॅलो, मी प्रियंका, तुमचं स्वागत आहे kokani vlogger या यूट्यूब चॅनलवर. तुम्हाला आजचा दिवस आनंदात जावो हीच बाप्पाचरणी प्रार्थना. चला तर मग आजच्या व्लॉगला सुरुवात करूया. तर आज शुक्रवार आहे. श्रेयांच्या शाळेचा टाईम तर झाला आहे, पण तो अचानकच सकाळपासून आजारी पडल्या पडल्यामुळे काही शाळेत जाता आलं नाही. त्याला उलट्या होत होत्या, अचानकच उलट्या व्हायला लागल्या. ते ह्या आधी खाण्यामध्ये काय बदल झाला असेल त्यामुळे तिला त्रास होतो आहे. तर इथे छकुली माझ्यासोबत येऊन मस्ती करत होती आणि हा इथे झोपला होता, कारण त्याला खूप त्रास होत होता. मग म्हटलं आज काय शाळेत जायचं नाही तर काहीतरी काम करावं. तर इथे माझ्याकडे उशांची कवरं होती जुनी, जी फाटली होती. मग त्याचं काय करावं विचार चालू होता. तर म्हटलं घरी पायपुसणी तयार करून ठेवावी, कारण विकत आणून आणण्यापेक्षा घरीच बनवलेलं बरं. माझ्या घरी मशीन आहे, मग त्यावरच त्या सगळ्या पायपुसण्या तयार केल्या. त्यानंतर मग हलकं फुलकं जेवण केलं, कारण त्याची तब्येत ठीक नव्हती म्हणून. मग या ऑफिसवरून आल्यानंतर त्यांना तिघांना पण वाटाणा सोलायचं काम करून काम दिलं होतं. तर त्या तिघांचंसुद्धा वाटाणा सोलायचं काम चालू होतं. म्हटलं तुम्ही स सगळे वाटाणे सोला आणि मी बाकीचं काम करते, कारण ही जी कामं आहेत ती ऐन वेळेला काम करायच्या वेळेस जर मधी मधी करावी लागली तर मग त्यासाठी खूप वेळ वाया जातो. मग त्या सगळ्यांनी वाटाणे वगैरे सोलून दिले. ते वाटाणे सोलत होते तोपर्यंत मग मी घरात जे बाकी सामान संपलं होतं डब्यातलं ते भरायला घेतलं. पहिलं तर साखर भरून ठेवली, कारण चहाच्या वेळेला गडबडीत साखर भरायला जमत नाही. मग ते म्हटलं आत्ताच सगळं भरून घ्यावं. साखर भरून झाल्यानंतर बेसन पीठ वगैरे पण संपलं होतं. मग ते पहिलंच आधीचं संपल्याशिवाय मी नवीन भरून ठेवत नाही, कारण ते खूप दिवसाचं असतं, त्याच्यामुळे मग नवीन भरून ठेवत नाही. पहिलं ते संपवते आणि मगच नवीन ओतते. हे गेल्या महिन्यातच आणलेलं बेसन पीठ होतं, ते म्हटलं आता भरून ठेवते. तर ते भरून ठेवलं. ते भरून ठेवल्यानंतर जिरा आणि मोहरीसुद्धा संपत आले होते, म्हणजे थोडेच शिल्लक होते, पण म्हटलं नंतर भरून ठेवण्यापेक्षा आणि लक्षात पण राहणार नाही भरण्याला, म्हटलं आत्ताच सगळंच भरून घेऊया. जे काही थोडं थोडं शिल्लक आहे ते सगळं भरून घेऊया, म्हणजे डबे रिकामे होतील आणि बा घासून दिले जातील. हे काम जर जेवण करताना करावं करायला लागलं तर मग खूपच कंटाळा येतो, कारण जेवण करण्याची गडबड असते आणि त्यात मग हे जिरा संपले, मोहरी संपले असं जर दिसलं तर मग खूपच कंटाळा येतो, कारण ते पॅकेट शोधा, मग त्यानंतर मग ते भरा आणि मग जेवण करायला वापरा, त्याच्यात आणखीन थोडा वेळ जातो. त्यामुळे हे आधीच आज काहीच काम नव्हतं शिल्लक, त्यामुळे मग म्हटलं हे जे काही कडधान्य संपलं आहे ते सगळं भरून घ्यावं आधीचं. ते सगळं भरून घेतलं आणि तेलसुद्धा वापरायचं संपलं होतं, म्हणजे दोन दिवसच व्हायला आले होते, संपत आलं होतं. आज भरू उद्या भरू करून करून वेळ काय जातच होता, पण टाईम काय मला मिळाला नाही. मग म्हटलं चला आज आहे वेळ आपल्याकडे तर कामी लावूया म्हटलं. मग तेल आधी एक एक लिटरची पिशवी आहे ती ती ह्या बॉटलमध्ये काचेच्या बसत नाही, त्याच्यामुळे मग अर्धी उरलेली किटलीमध्ये भरून ठेवते आणि अर्धी उरलेलं तेल हे बॉटलमध्ये भरते, जेणेकरून पिशवी अशीच ठेवली जाणार नाही आणि मग तेलसुद्धा वाया जाणार नाही. कारण एका अर्धा लिटर जेमतेम अर्धा लिटरपेक्षा थोडं कमीच या बॉटलमध्ये बसतं तेल, त्यामुळे मग बाकीचं उरलेलं मी किटलीमध्येच ठेवते. तर इथे सगळं तेल वगैरे भरून घेतलं, कारण उद्याच्या जेवणाच्या वेळेस जर परत हे काम करावं लागलं तर मग वेळ वाया जाईल माझा, म्हणून मी मग सगळं तेच आधीच आत्ताच करून घेतलं सगळ्यां. आणि तिकडे त्यांची वाटणं सोलायचे काम चालूच होतं, सगळ्यांची मस्तीसुद्धा चालू होती. म्हटलं माझं हे सगळं होतच आलं की मग त्यांनासुद्धा मदत करायला जाईन, कारण वाटाणे खूप सारे होते. मग म्हटलं चला आपण पटापट उरकून घेऊया. तर मी हे सगळं भरायच्या वेळेसच बरण्या वगैरे पुसून घेते, जेणेकरून धूळ बसलेली ती आत्ता साफ होईल, परत आपल्याला हात लावावा लागणार नाही धूळ साफ करायला. तर इथे माझी तेलाची बॉटलसुद्धा भरून झाली आहे. तर मीठ पण थोडं होतं शिल्लक, पण म्हटलं आता थोडी शिल खालीच झाली आहे तर ते सुद्धा भरून घेऊया, म्हणजे आठ आठ दहा दिवस आता बघायला नको आपल्याला. तोपर्यंत स किराणा येईल, मग किराणा पुढच्या किराणाच्या वेळेस भरलं जाईल. ते सगळं काम झालं, त्यांचं वाटाणे वगैरे सोलून झाले. मग त्या श्रेयांच्या स्कूलचा प्रोजेक्ट होता तो ते तयार करत होते. तर तुम्हाला आजचा व्लॉग माझा कसा वाटला हे मला नक्की कळवा, आणि तुम्हाला जर माझे व्लॉग आवडत असतील तर लाईक आणि शेअर करायला विसरू नका. भेटू उद्या, तोपर्यंत काळजी घ्या. Bye bye.